राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस एम नाईन न्यूज मराठी या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका नागरिकांच्या तक्रारी की रस्ते थी, संदर्भात बऱ्यापैकी बऱ्या ठिकाणी रस्ते उकडले नगरपालिकेच्या त्या संदर्भात काय भूमिका असणार सांगोलेकरांना सर्वप्रथम नमस्कार आज डिजिटल मीडियाच्या पत्रकारांच्या माध्यमाने आपल्या सांगोलकरांशी इथं संप आ, मी स संपर्क करत आहे आणि संवाद साधत आहे प्रामुख्याने एक मुद्दा नेहमी चर्चेत येत आहे सध्या तरी की भुहेरी गटार योजनेमध्ये रस्त्यांची खूप दुर्दर्शा झालेली आहे आणि सामान्य नागरिकांना शहरामध्ये चालण्यास आणि इ इकडनं तिकडं दळणवळण करण्यास खूप अडचणी निर्माण होत आहेत तर सर्वांना एक म माहिती देऊ इच्छितो की सांगळा नगर परिषदेने मागील वर्षी भैरी गटर का योजनेचे काम सुरू केले होते आणि त्यामध्ये साधारणपणे एक्क्याण्णव किलोमीटरची लाईन टाकणं अपेक्षित होतं तर त्यापैकी जवळजवळ आज रोजी अडुसष्ट किलोमीटरची लाईन जवळजवळ टाकून झालेल्या आहेत तर या ज्या संकलन नलिका ज्या आपण पूर्ण शहरामध्ये टाकल्या टाकलेल्या आहेत तर त्यामध्ये कालांतराने नंतर आपल्याला त्याचं रिस्टोरेशन करावं लागतं आणि रिस्टोरेशनच्या प्रक्रियेमध्ये रस्ता पूर्ववत करत असताना जो रस्ता ज्या पद्धतीचा होता सुरवातीला तर त्या पद्धतीचा तो नंतर रिस्टोर केला जात असतो म्हणजे खडीकरणाचा रस्ता असेल तर खडीकरण डांबरीकरणाचा रस्ता असेल तर डांबरीकरण आणि कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता असेल तर कॉन्क्रिटीकरण परंतु जे काही आपले निकष आहेत त्यामध्ये साधारणपणे एक पावसाळा जाणं अपेक्षित आहे जेणेकरून ते रस्त्याची सेटलमेंट होत असते म्हणजे जे काही ट्रेनचे आपण खांतो आणि जे पाईपलाईन टाकतो आणि जे मोरमाची बॅक फिलिंग करतो तर त्यानंतर ते, ते, ते रस्ता परत खाली काही कालांतराने ते, नाली ते, ते परत नाली तयार होते आणि त्याच्यामुळे ते गाड्या पडण्याचं प्रमाण होतं आणि परत त्या रिस्टोरेशनमध्ये पुन्हा डबल रिस्टोरेशन करता येत नाही तर त्याच्यामुळे रिस्टोरेशनचं जे काय आयटम आहे तर त्या आपण त्यातले जे महत्त्वाचे जे वरचे जे लेयर्स आहेत म्हणजे एम पी एमचा असेल लिक्विड सिल्कोटचा असेल कार्पेटचा असेल तर ह्या तिन्ही लेअर मागं ठेवलेले हो आहेत जा जाणीवपूर्वक मागं ठेवण्याचं कारण हे आहे की ते पूर्ण मुरूम खाली बसला गेला पाहिजे आणि ते मुरूम पूर्ण खाली बसल्यानंतर डांबरीकरणाचे आयटम केल्यानंतर ते खूप काळ टिक टिकतील असे रस्ते नायक होतील ह्या हिशोबाने आपण नायका ते तीन वर्ष लेअर मागे ठेवलेले हो आहेत ते आपण ठेकेदाराकडनं करणारच आहोत परंतु आपण ते पूर्ण मुरुम खाली बसावा या उद्देशाने एक पावसाळा जाण्याचा आपण वाट पाहत आहोत परंतु तरी पण आज रोजी नागरिकांना दळणवळणाचे जे त्रास होत आहे तर त्यासाठी आम्ही जिथं जिथं मागणी होत आहे जिथं जिथं तक्रार येत आहेत जिथे जिथे निवेदन प्राप्त होत आहेत तर त्या सगळ्या शहरातील गावठाण भाग असेल किंवा उपनगरातील भाग असेल तर तिथे लगेचच आलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही तिथं मुरुम वगैरे फुलिंग करून र रोलर फिरून प्रेसिंग वगैरे करून कर करत आहोत आपल्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना आश्वास करू इच्छितो की बा या प्रक्रियेला थोडीशी गती देऊन लवकरात लवकर नागरिकांची तक्रारी निवारण होतील आणि किमान मुरुम वगैरे टाकून ते रस्ते परत पूर्वत करण्याचे नगरपालिकेचं मानस आहे साधारणतः किती कालावधी लागेल रिस्टोरेशनचं जे आहे जे मी आपल्याला सांगितलं की ज्या सगळ्यात वरची लेअरचं आप ले जे आपल्याला करायचं आहे तर त्याला साधारण आम्ही दिवाळीनंतर करणार आहोत ते, ते कारण की पावसाळ्यात तसं पण डांबरीकरणाचे कामं आपण करत नाहीत आणि ते केले तर ते डांबरीकरणाचं काम टिकणार पण नाही वारंवार नंतर परत त्यावर सुद्धा तक्रारी येतील की बो नगरपालिकेने केलं आणि तीन महिन्यातच ते डांबरी रस्ते उघडून गेले तर त्याच्यामुळं जे जे काही नगरपालिका काम करत आहे तर त्याला जास्तीत जास्त कालावधी टिकावा या उद्देशाने सध्या डांबरीकरणाचे तर कामं आम्ही आता सध्या करत नाही आहोत परंतु मुरुम जे टाकतोय तर ते शक्यतो हाड मुरुम आम्ही टाकण्याचा प्रयत्न करतोय कारण की मातीयुक्त मुरूम मुरुम जर टाकला तर त्या परत वरनं पाऊस पडल्यानंतर कितीही जरी मुरुम हाडावा टाकला तरी त्याचा परत पाण्याने माती होऊन जाते आणि मग गाड्या घसरण्याचं वाहनं दुचाक्या घसरण्याचे वगैरे सुद्धा तक्रारी येत आहेत तर त्याच्यामुळं जी एस बी मटेरियल किंवा असं जे म मटेरियल आहे की जे पडणाऱ्या पावसामध्ये सुद्धा जे टिकेल ले ले तर अशा पद्धतीने आम्ही रिस्टॉरेशनचा पर्याय शोधलेला आहे आम्ही त्याच्याने लोकांना ह्या पावसाळ्यामध्ये तरी किमान त्यांना जाणं येणे साडचण येऊ नये असं नियोजन करत आहोत आपण आत्ताच बघितलं असं की भोपळे रोडला सुद्धा खूप लोकांना जाण्या येण्याची आपण निर्माण झाली होती तर भोपळे रोड असेल स्टेशन रोड असेल महात्मा फुले चौकापासून तर नेहरू चौकापर्यंत आम्ही डब्ल्यू बी एम आणि बी बी एमची कामं केलेली आहेत तर त्याच्यामुळं जिथं खूपच आव अडचण आहे आणि लोकं जाऊच शकत नाहीत किंवा मध्यवर्ती बाजारपेठाचा भाग आहे तर तिथं आम्हाला नाईलाज असतो तिथं डांबरीकरणाची एक दोन लेअर घ्यावं लागली परंतु जे कॉलनी एरिया आहेत वासुद रोडकडचे भाग असेल मैत्रीय कॉलनी किंवा मग कर्मवीर नगर वगैरे जो भाग आहे नगर वगैरे तर ते भाग मात्र आम्ही आता मागं ठरवलेला आहे आम्ही लोकांचं तिथं फुटफॉल किती आहे म्हणजे लोकांचं जा वर्दळ किती आहे आहे तर त्यानुसार ते निर्णय घेत आहे ह्या दोन हजार पंचवीसच्या वर्षामधला पावसाळा सांगोलेकरांना अवघड जात आहे परंतु या याच्यातून आपण हे म्हणू शकतो की भुयारी गटरचं त्यासोबतच गॅस लाईन गॅसची पाईपलाईन टाकण्याचं हे दोन्ही कामं एकदाच झाली आहेत म्हणजे आपण रस्ते कधी खाणतो की पाण्याची पाईपलाईन असेल त्यावेळेस खाणतो भुहेरी गटरची पाईपलाईन टाकायची असेल त्यावेळेस खाणतो आणि गॅस पाईपलाईन टाकायची असेल त्यावेळेस खाणतो ऑप्टिकल फायबरची तर सध्या आता काही गरज पडत नाही कारण की आता वायफाय वगैरे आणि हवेतील सिग्नल असल्यामुळं सध्या ऑप्टिकल फायबरचे शहरांमध्ये काही कुठं कामं चालू नाही आहेत तर हे तिन्ही ज्या ला लाईन्स आहेत त्या टाकून झालेल्या आहेत म्हणजे भविष्यात आपल्याला रस्ते विकास प्रकल्पातून शासनाकडनं जो निधी येणार आहे आणि कायमस्वरूपी आपण जे रिस्टोरेशन करणार आहेत तर त्याच्यामुळं कालांतराने तेच रस्ते खोदले जातात आणि तेच रस्ते परत केले जातात अशी तरी अवस्था आपल्या नगरपालिका हद्दीमध्ये येणार नाही लवकरात लवकर रिस्टोरेशनची कामं हो। भुहेरी गटा योजनेअंतर्गत आणि सोबतच रस्ते प्रक... विकास प्रकल्प जो की आता आपल्या डीपीआर स्तरावर आहे तर ते सुद्धा आपण लवकरात लवकर शासनाकडनं मंजूर करून घेत आहोत जी पाणी त्याबद्दल वाढलेलं त्यावरती कायच कारवाई ने आ, ते जो रेल्वेचा जो भुयारी गटार जो भुयारी मार्ग जो आहे मिरज रोडचा जो, जो रेल्वे पूल आहे तर ते रेल्वे अंडरब्रिजमध्ये नेहमी पाणी साठायचं तक्रार येत असतात वास्तविक सध्या जे जे हाईट गेज जे आहेत दोन्ही बाजूने हो बसवलेले म्हणजे एक फुले चौकाकडचा हाईट गेज वासूद चौकाकडचा आणि मिरजेकडचा जो गेज आहे तर त्याच्या आतमध्ये येणाऱ्या जे आहेत तो न रेल्वेची प्रॉपर्टी आहे रेल्वे, रेल्वे ते काम करते आणि रेल्वे त्याचं मेंटेनन्स करते आम्ही मागे एक संयुक्त पाणी देखील केली होती कारण की नगरपालिका हातीमधील गोष्ट असल्यामुळं आम्हाला पूर्णपणे त्या गोष्टीकडं दुर्लक्ष करून चालत नाही तर त्याच्यामुळं आम्ही किमान नगरपालिकेने बुधवारी त्या रेल्वे अंडरब्रिजचं नगरपालिकेचे कर्मचारी लावून त्यात अग्निशमनच्या कर्मचारी असतील सफाई कामगार असतील तर आम्ही त्याचे दोन्ही बाजूची नाका सफाई करतो आहे त्याचा पूर्ण तिथं चिखल वगैरे काढतोय तुम्ही पाहिला असेल जाता येता की ते चिखलचा निसरा होऊ देतो आम्ही चोवीस तासाला ठेवतोय कारण की ओला कचरा ओला चिखला उचलणं शक्य नाही होत कर्मचाऱ्यांना त्याच्यामुळे त्याचा निसरा झाल्यानंतर ते चिखल परत उचलून आम्ही आमच्या डम्पिंग साईटला जाऊ देत आहे तर वास्तविक हे नगरपालिकेची प्राथमिक जबाबदारी नसताना सुद्धा नगर नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही त्याचं जितकं स्वच्छता ठेवत आहे तेवढं ठेवतोय परंतु झालं काय की ते अंडरब्रिज जे आहे तर ते त्याच्या पलीकडं आपल्या माळवाडी इकडं एक तलाव त तळ आहे तर त्या तळ्याची जी खालची लेवल आहे त्याला म्हणजे लो लेवल म्हणतो आम्ही तर ते लो लेवलच्या पण खाली हे बोगदा गेल्यामुळं ज्या ज्या वेळेस पाणी साचतं आहे आणि तलावामध्ये पाण्याची लेवल वाढली तर ह्या बोगद्यामध्ये पाणी येत आहे नैसर्गिक पाण्याचा जो झरा आहे तर त्या पद्धतीने ते पाणी निघत आहे आम्हाला ज्यावेळेस रेल्वे प्रशासनाकडून सुट्टी आले होते की हे गटारीचं पाणी असेल तर त्यावेळेस आम्ही काय केलं की शिवाजीनगर कडचे जी गटार आहे Uh, आपलं ते चि मंदिर आहे सटवाई चिन्नदेवी मंदिर तर त्या मंदिराच्यापासून आम्ही ते गटर पुरं पूर्ण आर सी सीची केली नऊ इंची गटर केली वास्तविक एवढं जाड गटर आम्ही शक्यतो करत नाही परंतु ते गटारीचं पाणी परकुलेट न होतं आहे हे फक्त माझी शक्यता रेल्वे प्रशासनाने व्यक्त केल्यानंतर आम्ही पूर्ण ते ग गटर मागणं अशी शेपमध्ये करून समोर ते स सा, सराटे शिव पॅलेसपासून ते क पुढं काढलेली आहे त्याच्यामुळं ते जे पाणी निघतं आहे ते नगरपालिकेचं सांडपाणी नसून ते जे आपलं तळ्यातलं पाणी जे आहे ते परक्युलेशननी नॅचरल ने, फ्लोनी ते पाणी तिथं निघतं आहे रेल्वे प्रशासनाशी पण मी संपर्क केला होता तिथले जे अधिक वरिष्ठ अधिकारी आहेत डी एम ऑफिसमधले तर सुद्धा आम्ही नायका बोललो होतो तर त्यांनी काहीतरी त्याचं एक डी तयार केलेलं आहे आणि ते पण पाऊस थांबण्याची वाट बघत आहेत आपल्याला माहिती आहे की आपल्या इथं वंदेमातरम चौकातलं जे रेल्वे रेल्वेचं क्रॉसिंग आहे तर तिथेसुद्धा मागच्या वर्षी त्यांनी दोन्ही बाजूचं ते काँक्रिटीकरण करून घेतलं होतं थोडक्यात त्याचं कॉन्क्रिटीकरण करणे त्याचं मेंटेनन्स करणे यासाठी वार वर्षाचे मेंटेनन्सचे टेंडर पण निघत असतात आणि ते त्यांच्याकडनं होणं अपेक्षित आहे आम्ही रेल्वे प्रशासनाला वेळोवेळी मध्ये सुद्धा सूचना केलेल्या आहेत की नागरिकांना खूप त्रास होत आहे आता सुद्धा आज रोजीसुद्धा तिथं पाणी खूप म्हणजे असं अगदी सवार्यासारखं कारंज्यासारखं पाणी निघतं तिथं तर ते त्यांनी त्यांच्यासाठी निधी मंजूर केलेला आहे त्यांना पण त्याचं रिफेरिंगचं काम करायचं आहे परंतु ते पण पावसाची वाट बघत आहे असं मला त्या अधिकाऱ्यांनी कळवलं होतं नूतन इमारतीचा विषय असा झालेला होता की निधी मंजूर झाला होता परंतु एकतीस मार्च चोवीस पूर्वी तो खर्च करणं अपेक्षित होता परंतु आपल्याला जे काय नगरपालिकेचे इमारतीचं डीपीआर पूर्ण तयार करणं त्याला मंजुरी घेणं कारण की त्याचा प्रस्ताव जवळजवळ दहा कोटी बारा कोटीच्या आसपास होता तर ते सगळं टॅक्सेशन पोर्शन पकडून बारा कोटीच्या प्रस्तावाला साधारणपणे चीफ ऑफ इंजिनियर साहेब देतात त्याला ता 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 मंजुरी तांत्रिक, ता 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 तांत्रिक मंजुरी तर चीफ इंजिनिअर साहेबांनी त्याला मंजुरी घेत असताना कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुण्याचे तांत्रिक मान्यतेचे पत्र मागितले होते तर ते सहपत्र गोळा करणे आणि ते सगळी तांत्रिक मंजुरी घेण्यामध्ये पुष्कळ विलंब झाला म्हणजे त्याच्यामध्ये साधारणपणे भूमी अभिलेख कार्यालय त्याच्यानंतर टाउन प्लॅनिंग विभाग त्याच्यानंतर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे मुख्य अभियंता त्याच्यानंतर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेचे सिव्हिल डिपार्टमेंटचे एचओडी असे पाच ते सहा विभाग त्याच्यामध्ये इन्क्लूड होते हे सगळे तयार करायला याच्यामध्ये लागलं ला कालावधी फक्त एकतीस मार्च चोवीस पूर्वी सदरच्या कामाची आपल्याला सुरुवात करता आली नाही मग मुदतवाढसाठी आम्ही मागचे एक वर्षापासून प्रयत्न करत आहोत आणि सांगण्याचा आनंद होत आहे की ह्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा त्या बाबतीत चर्चा झाले करण्यात आली होती आणि इथले लोकप्रतिनिधी आजी लोकप्रतिनिधींनी सुद्धा त्या पूर्ण पाठपुरावा हो केला आणि आत्ताच्या सोळा अधिवेशनामध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे की त्याबाबत विस्तृत चर्चा झालेली आहे आणि मग त्याच्यानंतर आता आपण बारा कोटीच्या प्रशासकीय मान्यता जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं त्याची घेतलेली आहे तर त्याच्या आता लवकरात लवकर निवेदन प्रक्रिया फायनल झाल्यानंतर ते काम सुरू होईल साधारणपणे पुढच्या महिन्यात ते काम सुरू होईल असं आपण एक आशा व्यक्त करूया चौक ते कला जो धुवाय नागरिकांकडून मला पण ते निवेदन आलं होतं शहीद क्रमटे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी माझ्याशी संपर्क केला होता मी मागे तिथले जे सितारा हॉटेल वगैरेचे जे बोर्ड वगैरे लागले होते ते सुद्धा अतिक्रमणामध्ये काढले होते आता ज्या वेळेस आपला बायपास रस्ता तयार होत असतो तर त्यानंतर ते आतले रस्ते जे आहेत ते त्या स्थानिक स्वराज्य संस्थेकडे किंवा लोकल पीडब्ल्यू डी जे आहेत पब्लिक वर्स डिपार्टमेंट त्यांच्याकडे ते हँडओवर होणं अपेक्षित आहे तर आता आपल्या शहरामध्ये तीन वर्षापूर्वी बायपास रस्ता तयार झालेला आहे त्याच्यामुळं बायपास रस्ता झाल्यामुळं गावातील रस्ता जो आहे तो वाडेगावच्या हल्दीपासून म्हणजे मान नदीच्या पुलापासनं तर मिरज मिरजेकडे जाणारा जो आपला अंडरपास आहे तर तिथपर्यंत तो रस्ता त्यांनी डिनोटीफाय केलेला आहे नॅशनल हायवेनी परंतु नॅशनल हायवेकडनं डिनोटीफाय केल्यानंतर स्टेट पीडब्ल्यू जे आहे आपल्या राज्य शासनाचे जे पब्लिक वर्ल्स डिपार्टमेंट आहे त्याच्याकडे त्या रस्ता आजपर्यंत हँडओव्हरची प्रक्रिया त्यांची पूर्ण झालेली नाही आहे ते ट्रान्झिशन पिरियडमध्ये फेजमध्ये आहे नॅशनल हायवेला संपर्क केला तर म्हणतात की तुम्ही पीडब्ल्यूला कॉल कॉन्टॅक्ट करा पीडब्ल्यूला ज्या वेळेस आपण बोललो तर ते म्हणतात की त्यांनी पूर्ण रिपेअर केल्यानंतर हँडओवर करणं अपेक्षित आहे तसं नॅशनल हायवेनी टेंडर देखील केलेला आहे तर त्यांनी रस्ता पूर्ण तयार करून नंतर आमच्याकडे हँडओवर करावा तर आम्ही त्या क्लिष्टतेमध्ये न पडता आम्ही पीडब्ल्यूला आता पत्र दिलेलं आहे की ते डिवायडर कमीत कमी तुम्ही नगरपालिकेला हँडओवर करा जेणेकरून ते दुभाजकाचा आम्हाला वापर करता येईल त्याच्यात आम्हाला वृक्षारोपण देखील करायचे आहेत आणि आम्हाला डेकोरेटिव्ह लाईट्स नाही त्याच्यात तर आम्ही साठी त्याला पत्र दिलेलं आहे शहीद कामटे संघटनेचे निवेदनाच्या अनुषंगाने सध्या आमचं ते काम प्रगतीपथावर आहे या संदर्भात प्रशासन काय लक्ष येत नाही आठवडी बाजाराचं जे वि आहे विषय त्या बाबतीत वारंवार व्यापाऱ्यांकडून पण भरपूर वेळा सूचना आल्या आहेत शेतकऱ्या पण आपल्याला माहिती आहे की तालुक्यातला सगळ्यात मोठा बाजार रविवारी भरतो आणि तालुक्यातील मॅक्झिमम तालुक शेतकरी त्या दिवशी येतात त्यांचा मा मा शेतमाल विकण्यासाठी तर ह्या परिस्थितीमध्ये आम्ही पोलीस प्रशासनासोबतसुद्धा संपर्क केला होता वास्तविक होतं काय की जे नगरपालिकेने आठवडी बाजाराची जे निर्मिती केली होती तर त्या बांधकामामध्ये त्यांचं म्हणणं आहे व्यापाऱ्यांचं की किंवा शेतकऱ्यांचं की ते जे शेड आहे त्याला शेडला थोडी अजून जास्त हाईट पाहिजे होती सायंकाळी पाच पाच साडेपाच सहा नंतर तिथे अंधार पडतो आणि अंधार पडल्यानंतर तिथे मग शेतमाल विक विक्रीवर त्यांना त्रास होतो सोबतच जे काही ओटे तयार केले आहेत तर ओटेमध्ये जे आपल्याला ते खालच्या बाजूला असं दोन बाय दोनचं आपण असे ओपनिंग ठेवलेली आहे आणि आतमध्ये शेतमाल ते त्यांना ठेवता येईल व्यवस्थित पद्धतीने असं नियोजित होतं तर त्यांचं म्हणणं आहे की मग तिथंसुद्धा सुद्धा शेतमाल कुजल्यानंतर त्याचा घाण वास येतो तर ह्या जे तांत्रिक अडचणी आहेत तर त्याच्यावर जर नगरपालिकेने सोल्युशन काढलं तर आम्हाला आतमध्ये बसणं शक्य होईल मी नवीन ज्यावेळेस आलो होतो दोन वर्षपूर्वी त्यावेळेस मी सुद्धा तिथं प्रयत्न केला होता के <स doc> की आठवडी बाजार आतमध्ये भरावा म्हणून मी जवळजवळ दोन ते तीन आठवडे त्याचा म्हणजे आग्रध शेखित देखील धरला होता त्या तिथं ओट्यांना मी आम्ही क्रमांक दिले होते की ओटे क्रमांक ठरवून आपण आता त्याच्या चिठ्ठ्या वगैरे काढू आणि आठवडी बाजार आतमध्ये भरू परंतु नागरिकांनी सुद्धा त्यामध्ये थोडंसं नाही का जे शेतकरी तिथं विकला येतात त्यांनी सुद्धा प्रशासनाला जर सहकार्य केलं तर आपल्याला नक्कीच आठवडा बाजार आतमध्ये भरवता येईल आता आठवडी बाजाराच्या समोरचा जो आपला रस्ता आहे तर तिथं एक व्यापारी संकुल मंजूर झालेलं आहे दलित वस्ती योजनेअंतर्गत तर दलित वस्ती योजनेअंतर्गत व्यापारी संकुल बांधल्यानंतर तर तिथं म्हणजे अजूनच वाहतुकीच्या अडचण अडथळा निर्माण होणार आहे तर त्याच्यामुळं आगामी काळामध्ये आम्ही थोडंसं लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन आणि व्यापारी संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा विश्वासात घेऊन ते आपल्याला आज न उद्या आठवडी बाजार आतमध्ये भरल्याशिवाय पर्याय नाही आहे आता लोक वाहनं तिथंच नाही का पार्किंग करतायत त्याच्यानंतर ते मार्केट मार्केटसुद्धा तिथं येणार आहे तर त्याच्यामुळं वाहनतळाची जी अडचण आहे ती ती भेडसावणार आहेच परंतु थोडंसं नगरपालिकेचे जे कर्मचारी आम्ही जवळजवळ चार ते पाच कर्मचारी प्रत्येक रविवारी तिथं असतात जे की वाहतुकीची कोंडी निर्माण होणार नाही सुरळीत पद्धतीने वा तिथं वाहन लावणे लावण्यात येतील मोकट जनावर तिथं उधळी कोणतं उधळं जाणार नाही असे नगरपालिकेच्या अकरीत येणारे जे जबाबदारी आहेत ते तरी आम्ही तुर्तस पार पाडत आहोत परंतु लवकरात लवकर आम्ही पोलीस प्रशासनाला विश्वासात घेऊन आणि पोलिसांच्या मार्फत थोडंसं आठवडे बाजाराचं नियोजन करणार आहोत तिथेही फार दुर्लक्ष आहे चे प्रमाण वाढलेलं आहे सगळं काही खेळासाठी मैदानात नाही स्वच्छता आहे काय करणार तालुका क्रीडा संकुल हे वास्तविक तालुका क्रीडा संकुल समिती घेतं तालुका क्रीडा <laughs> संकुल समितीचे अध्यक्ष आमदार महोदय असतात आणि त्याचे पदसिद्ध सदस्य हे तालुका क्रीडा अधिकारी असतात त्या सदस्य समितीचे पदसिद्ध सचिव हे तहसीलदार साहेब असतात तर त्याच्यामुळं ह्या समितीच्या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही ते मुद्दे घेणार आहोत कारण की शहरामध्ये नागरिकांना फिरण्यासाठी किंवा खेळण्यासाठी असं मोठं ग्राउंड नाही आहे तर मी तरी पाहतोय की मागच्या दोन वर्षापासनं क्रीडा संकुल स्वराच्या जे काही तक्रारी येत आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणात येत आहेत वास्तविक उन्हाळ्यामध्ये त्या ट्रॅकवर पाणी मारण्याचा विषय होता नगरपालिकेने विनामूल्य मागच्या दोन वर्षापासून धूळ होऊ नये म्हणून आम्ही नाही का त्या ट्रॅकवर पाणी मारतो आहे नगरपालिकेचे टँकर एकतर उन्हाळ्यामध्ये झाडं जगवण्या महत्वाचं आहे आणि काही टंचाईचे जे आपल्या वाड्या वस्त्या आहेत आपल्या शहरामध्ये साधारण तेरा वाड्या वस्त्या आहेत तर तिथंसुद्धा उन्हाळ्यामध्ये बोर आटतात विहिरीचं पाणी कमी होतं जनावर आपल्याला छावण्यामध्ये पाठवायची सुद्धा कधी कधी वेळ येते तर अशा दुष्काळी तालुक्यातील परिस्थिती हाताळताना आम्हाला नागरिकांना पाणी आणि झाडं जगवणं ही प्राथमिकता असताना धुळीमुळे लोकांना त्रास होऊ नये श्वसनाचे आजार निर्माण होऊ नये म्हणून नगरपालिका पत्र तालुका क्रीडा संकुलाच्या बाबतीत त्या अधिकाऱ्यांशी कुठलाही पत्रव्यवहार न करता आम्ही आमच्या पद्धतीने तिथं पाणी मारून देतो आहे कधी दिव रोज रोजसुद्धा मारू लागतं आहे कधी एक सुद्धा मारू लागत आहे तर तशा पद्धतीने आम्ही तिथं काम करतो आहे आत्ताच आम्ही वृक्षारोपणाचा ते कार्यक्रम घेतला होता नगरपालिकेने तर तेसुद्धा ते झाडं जग नगरपालिका जगवत आहे तिथं काँग्रेस गवत आणि चिल्हाराचं प्रमाण आलं होतं तेसुद्धा आम्ही केलेलं आहे म्हणजे आमच्या विभागाकडे ते न त्याची जबाबदारी असताना सुद्धा नागरिकांच्या येणाऱ्या तक्रारीला आपण संवेदनशील आहोत आणि नागरिकांना विनाकारण ह्या विभागाकडे पत्रवर करा त्या विभागाकडे पत्र करा असं न सांगता आमच्यापर्यंत जितकं करता येईल तितकं आम्ही करतोय आमच्या वृक्ष प्राधिकरणच्या मार्फत आम्ही तिथं आता त्या गाजरगावतावर राऊंडअपचा सुद्धा फवारा मारून घेतलेला आहे की जेणेकरून ते जळून तरी जाईल आणि लोकांना त्याचा त्रास होणार नाही काँग्रेसची सुद्धा खूप लोकांना अलर्जिक असते तर त्या अलर्जिक गाजरगावतावर सुद्धा आम्ही आमच्या पद्धतीने करत आहोत आपल्या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून मी चालू लोक क्रीडा अधिकारी मॅडम आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा आवाहन करू इच्छितो किंवा आपल्या शहरामध्ये एकमेव आहे क्रीडांगण त्याचे किंमत कमीत कमी तिथं कमी ग्रीन जिमचे साहित्य किंवा जे आपल्याला म्हणजे कमी दर्जा कमी खर्चामध्ये जे करता येईल तितक्या तरी सुविधा मिळाव्या अशा अपेक्षा लोक संकुल आमच्या ना आमच्या मालकीचं नाहीच आहे आम्हाला तिथं नका काही काम करायचं असेल तर एकदा त्यांच्या सीची आवश्यकता आहे किंवा त्यांच्या विभागामार्फत सुद्धा खर्च केला जातो ज्या जसं जिल्हा संकुल आहे जिल्हा पातळीवर तसं प्रत्येक तालुका क्रीडा संकुलसुद्धा तालुका स्तरावर आहे त्याच्यासाठी वेगळ्याने त्याचा एक हेड आहे त्याच्यावर निधीसुद्धा येत असतो तर त्या ते सुद्धा आपण एकदा त्या कार्यालयाला संपर्क करून त्यांच्याकडनं पण माहिती घ्या की सांगोला शहरामध्ये सांगोला तालुका क्रीडा संकुलचे नेमकं काय काय कामं होत आहेत एकदा जनतेसमोर सुद्धा ते विषय येईल की नेमकं काम काय काय होत आहेत आम्ही नगरपालिका आमच्या स्तरावर जितकं करता येईल तेवढं आम्ही करत आहोत परंतु आम्ही त्याच्यावर डायरेक्ट खर्च करू शकत नाही आमची मालकी नसल्यामुळे वासुद रोडला आम्ही त्या दिवशी डॉक्टर धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने जे काही वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवण्यात आला होता तर त्या दिवशी आपल्या मार्फतीनेच ते दिलेलं आहे आम्ही आता त्यांना शेवट एक अल्टिमेटम दिलेलं आहे बहात्तर तासाचं आम्ही इकडं आपल्याला एपीएमसी ला, ला कॉन्टॅक्ट केला होता मार्केट कमिटीच्या करन अधिकाऱ्यांकडनं आम्हाला तसं काही समर्पक उत्तर नाही आलं ते म्हटले की नाही ठीक आहे आम्ही चर्चा करून माहिती घेऊ परंतु मी आ, आ, या शहरामध्ये किरकोळ विक्री बाहेर कुठेही अलाउड करणार नाही आपलं जे काय घाऊक विक्री आहे ती माननच्या कायद्यानुसार का ते मार्केट कमिटीच्या एरियामध्ये होणं अपेक्षित आहे मी त्यांना शेवटचा आता तीन दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे आणि सोबतच मान्य पोलीस निरीक्षकांनासुद्धा पत्र दिलेलं आहे की नगरपालिका त्यांच्यावर कारवाई करणार आहे आपलं योग्य तो पोलीस बंदोबस्त त्यासाठी उपलब्ध करून देण्यात यावा तर त्याच्यामुळे ते वाहतुकीचे जे काही अडचणी आहेत स्वच्छतेच्या ज्या काही अडचणी आहेत आणि परप्रांतीय असल्यामुळं काय कधी कधी कायदा सुव्यवस्थेचा सुद्धा प्रश्न ऐरणीवर येतो तर त्याच्यामुळं आता त्यांना तीन दिवसापेक्षा जास्त कालावधी दे आम्ही देणार नाही त्यांना जे काही करायचं त्यांनी मार्केट कमिटीच्या आवारामध्ये त्यांची घाऊक विक्री करावी खरेदी विक्रीचे व्यवहार रस्त्यावर करणं गैरकायदेशीर आहे आ, सांगोला नगरपालिकेचा सा विकास आराखडा माल मूलत दोन हजार पंधरामध्ये मंजूर झाला आहे त्या विकास आराखड्यामध्ये विकास आराखड्यातील मोठले रस्ते सोडण्यात आलेले आहेत आणि आरक्षणाची जागा सोडण्यात आलेल्या आहेत तर परंतु त्यावेळेस जे काही आर्थिक तरतूद जी करण्यात आली होती ती आज रोजी जे काही रेडी रेखणार रेट आहे जे आपलं शीघ्र गणक तक्ता आपण जे म्हणतो तर तो तोच्यासोबत मॅच होत नसल्यामुळे आपल्याला आरक्षण विकसित करणं आरक्षणाचे भूसंपादन करणं आणि खाजगी वाटाघाटीद्वारे शेतकऱ्यांना किंवा जमीन मालकांना त्याचं मावेगा हे सध्या शक्य होत नाहीये आम्ही शासनाची एक युडी सिक्स नावाची योजना आहे ज्यामध्ये पन्नास टक्के अनुदान कर्ज मिळतं तर त्याच्यामध्ये आम्ही फंड रेजिंगचा प्रयत्न करत आहोत सदर जर आम्हाला जर पुरेसा निधी उपलब्ध झाला शासनाकडनं तर लवकरात लवकर आम्ही जे काही प्राधान्यक्रम ठरवलेला आहे आरक्षण विकसनाचा तर त्याच्यामध्ये नक्कीच आरक्षण विकसित करणार आहोत शहराचा पाणी पुरवठा सध्या नगरपालिकेच्याकडनं पाणीपुरवठा जे होत आहे तर ते इसबावी म्हणून एक गाव आहे पंढरपूरला लागून तर ते आपले भीमा पात्र जे आहे चंद्रभागेचं पात्र तिथून आपण सन दोन हजार चौदापासनं यू आय डी सी सी एम टी योजना आणि एकोणीसशे पासून जुनी पाणीपुरवठा योजना याच्यातून मागच्या पस्तीस वर्षापासून ते पाणी आपण शार शाराला देत आहोत तर साधारणपणे आपल्याला तीस ते बत्तीस किलोमीटरचं लिफ्टिंग आहे ते पाणी अशुद्ध पाणी ज्यावेळेस आपल्या शहरामध्ये येतं तर पंढरपूर रोडला आपण त्याच्या जलशुद्धीकरण केंद्रामध्ये त्याच्यावर प्रक्रिया करतो सद जलशुद्धीकरण करत असताना सुरुवातीला त्याचं इरेशन केलं जातं त्याच्यानंतर त्याचं क्लोरिनेशन केलं जातं त्याला ब्लिचिंग पावडरचा डोस दिला जातो क्लोरिन गॅसचा डोस दिला जातो आणि नंतर मग त्या पाणी जे आमचं साठवणताला साठवण टाकी आहे त्याच्यामधून शहरातील अकरा मुख्य ज्या आपण त्याला ई आर म्हणतो म्हणजे एलिव्हेटेड सर्व्हिस रिझर्व्हर उंच टाक्या तर अकरा उंच टाक्यांमध्ये ते पाणी भरलं जातं आणि अकरा उंच टाक्यांमधून आपण शहरा शहरातील लोकांना शुद्ध पाणी देण्याचा प्रयत्न करतो साधारणपणे वाढती लोकसंख्या पाहता आपल्याला आज रोजी एक दिवसाड पाणी द्यावं लागतं आहे आणि एक दिवसाड पाणी देत असताना सा शारा, मला सांगण्याचा आनंद होत आहे की सोलापूर जिल्ह्यामधील आपली एकमेव नगरपालिका आहे जी एक दिवसाड पाणी देत आहे आपण कालांतराने दररोज पाणी देण्याचं सुद्धा आहे नियोजित परंतु त्यासाठी आपल्याला आपलं साठवण टाकीची क्षमता वाढावी लागणार आहे आपल्याला जे आपण पंढरपूरवरनं पाणी उचलतो आहे <coughs> त्याचीसुद्धा आपल्याला क्षमता वाढवू लागणार आहे आणि ज्या टाक्या आहेत उदाहरणार्थ आता चांदलवाडीसारखं आपलं एक वाडी आहे मोठी लोकसंख्या आहे परंतु ते, ते, सुच, सुच ते लोक आज सुद्धा म्हणजे स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरसुद्धा त्यांना नगरपालिकेचं स्वच्छ स्वच्छ पाणी भेटत नाही आहे तर त्याच्यामुळे लोकप्रतिनिधींनी वारंवार त्या बाबतीत आम्हाला ते गोष्ट लक्षात आणून दिली आहे आम्ही चांदोलवाडीचं सुद्धा एक डी पी आर तयार केलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही चांदोलवाडीला एक वेगळी टाकी आणि त्याला वेगळं पाणी सप्लाय असं साधारण दहा ते अकरा कोटी रुपयाचा आम्ही नवीन एक प्रोजेक्ट घेत आहोत तर त्याच्या सांगोला कारण त्याच्या बाबतीत मला अभिमान वाटत आहे की नागरिकसुद्धा दुष्काळी तालुक्यात असूनसुद्धा या तत्कालीन लोकप्रतिनिधींचं दूरदृष्टी म्हणा किंवा इथल्या प्रशासनातील जे कोणी माझे पूर्वी झालेले अधिकारी म्हणा आपल्याला शुद्ध पाणी एक दिवसाड मुबलक प्रमाणात मिळत आहे लोक त्या बाबतीत म्हणजे व्हॉल्युमेट्रिक वॉटर सिस्टीम म्हणजे म्हणजे अशी नगरपालिका आहे आपल्या पूर्ण जिल्ह्यामधील की जिथं वॉटर मीटरवर पाणी दिलं जातं इतर सर्व शहरांमध्ये एक इंची अर्धा इंची पाऊन इंची वाणिज्य किंवा घरगुती या पद्धतीने फिक्स त्यांना पाणीपट्टी येते परंतु आपल्याकडं जितका वापर तितकं पाणीपट्टी या तत्वानुसार नाही का आपण लोकांना जितकं म्हणजे वीज वीज देयक जसं असतं तसं आपल्या पाण्याचं देयकसुद्धा आपण घेत आहोत पाणीपट्टी आपल्याकडं व्हॉल्युमेट्रिक पद्धतीने दिलं जातं आहे नगरपालिकेच्या वतीने अनुसूचित जाती आणि नवबुद्ध घटकांसाठी रमाई घरकुल योजना आणि इतर इतर लोकांसाठी प्रधानमंत्री आवास योजना शहरी हे राबवण्यात येत आहे प्रधानमंत्री आवास योजना शहरीचा ट टप्पा एक पूर्ण झालेला आहे दोन हजार पंधरापासून तर जवळजवळ दोन दो हजार चोवीसपर्यंत टप्पा एक होता आणि मागील वर्षीच माननीय मो नरेंद्र मोदीजी आपल्या देशाच्या सुद्धा प्रधानमंत्री आवास योजना टू पॉईंट ओ शहरी हे लॉन्च केले आहे तर त्याच्यामध्ये आपण जे पहिला जो, जो आपला टप्पा होता तर त्याच्यामध्ये आपण साधारणपणे दोनशे बासष्ट लोकांना घरकुलाची दिली होती आता टू पॉईंट ओ जे सुरू झालेला आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा साधारणपणे बेचाळीस त्रेचाळीस लाभार्थी जे आहेत तर त्यांच्या आम्ही पहिला डी पी आर तयार केला आहे तर आपल्याला अडचण हे जात आहे की शहरामध्ये येलो झोनचं प्रमाण आता कमी झालेलं आहे आणि ग्रीन झोन जास्त आहे ग्रीन झोन हा प्रामुख्याने शेती विभागामध्ये येतो आणि ते फक्त शेती वापर करण्यासाठी त्याला अलोज आहे तर त्याच्यामुळं आपल्याला तिथं घरकुलाला बांधकाम परवानगी द्यायला किंवा रेसिडेन्शियल वापर आपण अधिकृतपणे घेत नाही आणि प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये ज्या घरांना बांधकाम परवानगी आहे त्याच घरांना आपल्याला अडीच लाख रुपयापर्यंत घरकुलासाठी अनुदान आणूज्ञ आहे तर आपण आता एक नवीन एक योजना आणत आहोत की ज्याच्यामध्ये ग्रीन झोनमधले जे क्षेत्र आहे ते त्याला कसं पद्धतीने येलो झोनमध्ये आणता येईल आणि त्याची पण एक टक्केवारी आहे की इतकी इतक्या टक्केवारीपेक्षा जास्त जर तिथं बांधकाम झाले असतील किंवा शेती वापर नसेल तर शेती वापर व्यतिरिक्त जर असेल तर त्याला येलो झोनमध्ये कसं कन्वर्ट करता येईल याला एक मधला मार्ग असा आहे की चाळीस गुंठेपेक्षा जास्त जर क्षेत्र असेल तर फार्म हाऊस नावाची कन्सेप्ट आहे तर ते फार्म हाऊस चे बांधकाम परवानगी देण्यासाठी किमान चाळीस गुंठी त्रास असणं आवश्यक आहे परंतु ज्याला अडीच लाख रुपये अनुदान पाहिजे तो बेघर आहे आणि त्याला भारतात कुठेही त्याचं घर नाहीये तर हे थोडंसं आम्हाला ते फार्म हाऊस कन्सेप्टमध्ये ह्याला एक आणि दोन गुण ठ्याचे जे क्षेत्र आहे तर त्याला बांधकाम परवानगी देणं अवघड जात आहे याला एकच पर्याय आहे की जो ग्रीन झोन आहे त्याला लवकरात लवकर येलो झोनमध्ये कशा पद्धतीने त्याला कन्वर्ट करता येईल आणि येलो झोनमध्ये मग रेसिडेन्शियल वापर आणून असल्यामुळं आपल्याला घरकुलाचे जी योजना आहे त्याला जास्त चालना देणं शक्य होईल